एका आईने का केला तिच्याच मुलासोबतच विवाह नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ही कथा खूपच अप्रतिम ती ती अशी आहे या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की काय एका आईने तिच्या मुलासोबत लग्न केलं ती कोणती अशी आई होती जिने तिच्या पुत्रासोबत लग्न केलं आणि असं त्या आईला का करावे लागलं मित्रांनो ही कथा खूपच राहास्यमय आहे कथेचा विषय ऐकून तुम्ही हैराण तर झालाच असाल की हे कसं शक्य आहे एक आई तिच्या मुलासोबत लग्न कसे करू शकते कारण आई आणि मुलाचं नातं एक वेगळंच नातं असतं आई आणि मुलाचं नातं हे या जगातील सर्वात पवित्र नातं आहे परंतु इतकं असताना सुद्धा असं काय घडलं अशी कोणतीही मजबुरी आली की त्या आईने तिच्या पुत्रासोबतच लग्न केलं या कथेमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की एका आईने तिच्या पुत्रासोबतच लग्न का केलं मित्रांनो व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आणि ज्ञानवर्धक आहे त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता पूर्णपणे पहा त्याचबरोबर जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मित्रांनो अधिक वेळ वयानं घालवता आपण आपल्या कथेकडे वळूया प्रिय मित्रांनो सर्वांना सटवाई आई माहीतच असेल सटवाई आई ही सर्वांचं भाग्य लिहत असते सर्वांचं नशीब लिहत असते तर एके दिवशी सटवाई आई तिचा लेखाजोखा काढून त्याच्यावर काहीतरी लिहत होती व त्यानंतर जमिनीवर मातीवर सुद्धा सटवाई आई काहीतरी लिहत होती आणि ते लिहिल्यानंतर पुन्हा ते पुसत होती मित्रांनो त्या सटवाई आईची एक मुलगी होती जी तिथेच खेळत होती आणि तिच्या आईला हे सर्व करताना ती पाहत होती ती मुलगी छोटी होती तिच्या आईला हे सर्व करताना पाहून तिला आश्चर्य वाटलं ती पळतच तिच्या आईजवळ आली व तिच्या आईला सटवाई आईला ती विचारू लागली हे आई हे तू काय करत आहेस तू ह्या जमिनीवर काय लिहत आहेस आणि लिहून पुन्हा का पुसत आहेस तेव्हा सटवाई आईने तिच्या मुलीला समजावलं आणि सांगितलं मी सर्वांचे नशीब सर्वांच भागी लिहते सर्वांच्या जोड्या मी लिहत असते सर्वांच्या जोड्या मी बनवत असते त्याचबरोबर त्यांच्या जोड्या बिघडवण्याचं सुद्धा मीच करत असते हेच माझं काम आहे जेव्हा मुलीने हे ऐकलं की तिची आई सर्वांच भागे लिहिते सर्वांचे नशीब लिहिते तेव्हा ती मुलगी खूपच आनंदित झाली आणि विचार करू लागली माझी आई सर्वांचं भाग्य लिहिते मग माझं भाग्य माझं नशीब आईने सर्वात चांगले लिहिले असेल त्यानंतर मुलीने तिच्या आईला विचारलं आई आता तू माझ्या नशिबाबद्दल मला सांग तू माझं भाग्य तर सर्वात चांगलं उज्ज्वल आणि उत्तम लिहिलं असशील कारण मी तुझी मुलगी आहे हे माता मला हे सांगण्याची कृपा करावी की माझं लग्न कोणासोबत होणार आहे तू माझ्या विवाहाबद्दल काय लिहिले आहेस मुलीचं हे बोलणं ऐकून सटवाई आई, आई खूपच आश्चर्यात पडली सटवाई आई मुलीला सांगू इच्छित नव्हती ती गुपचूप बसली तेव्हा मुलीने पुन्हा विचारलं हे आई मी तुला विचारलं आहे की माझ्या विवाहाबद्दल तू काय लिहिलं आहेस तू गुपचूप का बसली आहेस काय कारण आहे तेव्हा सटवाई आई म्हणाली पोरी मी तुला हे आता सांगू शकत नाही जेव्हा तू अठरा वर्षांची होशील म्हणजेच तरुणी बनशील तेव्हा मी तुला तुझ्या लग्नाबद्दल मी काय लिहिलं आहे हे सांगेन मित्रांनो त्यानंतर सटवाई आईची मुलगी त्या वेळेची वाट पाहू लागली ती विचार करू लागली की जेव्हा मी तरुणी होईल अठरा वर्षांची होईल तेव्हा मी माझ्या आईला विचारेन की मी की माझं लग्न कोणासोबत होणार आहे मित्रांनो हळूहळू वेळ पुढे सरकत होता सटवाई आईची मुलगी आता तरुणी झाली होती अठरा वर्षांची झाली होती आणि सटवाई आईचं तर रोजच काम होतं सर्वांचं भाग्य लिहायचं सर्वांच्या जोड्या बनवणे आणि त्याचबरोबर त्यांच्या जोड्या बिघडवणे सुद्धा मित्रांनो एके दिवशी ती थी मुलगी तिच्या आईजवळ येते आणि म्हणू लागली हे माते आज तुला मला हे सांगावंच लागेल की तू माझ्या भाग्यात काय लिहिले आहेस मला माहीत आहे की तू माझं भाग्य खूप चांगल्या प्रकारे लिहिले असतील कारण मी तुझी मुलगी आहे हे माता तू मला हे सांगण्याची कृपा कर की माझा विवाह कोणासोबत होणार आहे जेव्हा मुलीने विचारलं तेव्हा सटवाई म्हणाली हो आज मी तुला सांगणार आहे सटवाई आई म्हणू लागली पोरी तुझा विवाह हा तुझ्या पुत्रासोबतच होणार आहे मित्रांनो सटवाई आईचं हे बोलणं ऐकून ती मुलगी घाबरली तिच्या चेहऱ्यावरील रंग पूर्णपणे फिका पडला आणि तिला रागसुद्धा आला रागात ती म्हणू लागली हे माते तू खोटं बोलत आहेस तू माझ्या नशिबात हे असलं नातं लिहिले आहेस का आणि जर ही सत्य गोष्ट असेल तर मग तू कसल्या हृदयाची आई आहेस मी तुझी स्वतःची मुलगी आहे तरी देखील तू माझं भाग्य असं लिहिलं आहेस माझं माजा लग्न माझ्याच पुत्रासोबत होईल असं भाग्य तर कोणी दुश्मनाचं सुद्धा लिहत नाही तू हे खोटं बोलत आहेस हे मला चांगलंच माहीत आहे तेव्हा सटवाई आई म्हणते नाही मुली मी खरं बोलत आहे हेच तुझ्या भाग्यात लिहिलेलं आहे तेव्हा सटवाई आईची मुलगी रागात म्हणू लागली हे माते मी तुझं हे बोलणं खरं मानू शकत नाही असं कधीच होऊ शकत नाही माझा विवाह कधीच माझ्या मुलासोबत होणार नाही सटवाई आई म्हणाली पोरी तू कितीही राग कर कितीही क्रोध कर परंतु मी जे काही लिहिले आहे तेच होणार आहे तुझा विवाह तुझ्याच पुत्रासोबत होणार आहे आईचं हे बोलणं ऐकून ती मुलगी म्हणू लागली हे माता जर असं असेल तर मग मी लग्नच करणार नाही मी माझ्या पूर्ण आयुष्यात लग्न करणार नाही मग जर मी लग्नच केलं नाही तर मला पुत्रच होणार नाही आणि जेव्हा मला पुत्रच होणार नाही मग माझा लग्न माझ्या पुत्रासोबत कसं होईल सटवाई आई म्हणाली पोरी तू काहीही म्हण परंतु मी जे काही लिहिलं आहे ते झाल्याशिवाय चुकणार नाही मित्रांनो रागाने लालबुंद झालेली उलत सुलत बोलत सटवाई आईची मुलगी तिथून निघून गेली त्यानंतर सटवाई आईच्या मुलीने विचार केला मी आता इथे राहणार नाही मी जंगलात जाऊन झोपडी बनवून तिथे राहते मी कुठल्याही पुरुषाचा कधीच चेहरा पाहणार नाही त्याची सावली सुद्धा माझ्यावर पडू देणार नाही मग इतकं सर्व केल्यावर मी पाहतेच की मला पुत्र कसा होतो असा विचार करून सटवाई आईची मुलगी जंगलात गेली व तिथे जाऊन झोपडी बनवून ती राहू लागली आणि अशा ठिकाणी ती गेली जिथे एकही पुरुष जात नव्हता ती विचार करत होती की मी माझा चेहरा कुठल्याही पुरुषाला दाखवणार नाही किंवा कुठल्याही पुरुषाचा मी चेहरा सुद्धा पाहणार नाही त्याची सावली सुद्धा माझ्यावर पडू देणार नाही मित्रांनो अशाच प्रकारे सटवाई आईच्या मुलीचे आयुष्य जंगलात व्यतीत होत होतं एकदा एक ऋषी एक त्याच जंगलाच्या मार्गाने चालले होते आणि चालता चालता त्यांना खूपच जास्त तहान लागली होती आणि भूक सुद्धा लागली होती तहानेने ऋषी खूप व्याकुळ झाले होते त्यांना त्या ते जंगलामध्ये एक झोपडी दिसली ते ऋषी त्या झोपडीजवळ पोहोचले त्यांनी विचार केला की या झोपडीमध्ये नक्कीच कोणीतरी राहत असेल ज्यामुळे मला पाणी मिळू शकेल व मला भोजन सुद्धा मिळू शकेल पाणी व भोजन मिळाल्यामुळे माझी तहान व भूक शांत होईल जेव्हा ऋषी त्या झोपडीजवळ पोहोचले तेव्हा त्यांनी बाहेरून आवाज दिला ते म्हणाले मी तहानेने व्याकुळ झालो आहे जर मी आता पाणी प्यायलो नाही तर माझे प्राण निघून जातील जर कोणी या झोपडीमध्ये राहत असेल तर कृपया मला पाणी पाजा बाहेरून आवाज येतो हे ऐकून त्या सटवाई आईची मुलगी बाहेर आली परंतु तिने तिचा चेहरा पूर्णपणे झाकला होता कारण तिला तिचा चेहरा कोणालाही दाखवायचा नव्हता येताना सोबत ती पाण्याचा एक कळश घेऊन आली आणि झोपडीच्या बाहेर आणून तिने तो कळश ठेवून दिला आणि म्हणाली हे ऋषीमुनी तुम्ही हे पाणी पिऊन घ्या मित्रांनो ऋषी ते पाणी प्यायला व त्यामुळे त्याची तहान शांत झाली त्यानंतर सटवाई आईच्या मुलीने त्या ऋषीला भोजन आणून दिलं व आणून ते बाहेर ठेवलं व त्यानंतर ती आतमध्ये निघून गेली आणि म्हणाली हे महाराज तुम्ही हे अन्नग्रहण करून घ्या मित्रांनो त्या ऋषीला माहीत नव्हतं की ही मुलगी कुमारिका आहे त्यांनी जेव्हा अन्नग्रहण केलं आणि पाणी प्यायले तेव्हा ते त्या मुलीपासून खूपच प्रसन्न झाले आणि जाताना त्यांनी तिला आशीर्वाद दिला हे पोरी मी तुला आशीर्वाद देतो की तुझ्या गर्भातून खूपच सुंदर असा पुत्र जन्माला येईल मित्रांनो असा आशीर्वाद देऊन ऋषी तिथून निघून गेला मित्रांनो त्या ऋषीच्या आशीर्वादाने त्या सटवाई आईच्या मुलीने गर्भधारण केला आणि वेळ भरल्यानंतर तिने तिच्या गर्भातून एका मुलाला जन्म दिला जेव्हा तिने तिच्या पुत्राला पाहिलं तेव्हा ती विचार करू लागली की माझ्या आईचं बोलणं खरं नको होऊ देत तिने विचार केला की मी या मुलाला ठेवणार नाही मी या मुलाला मारून टाकेल मित्रांनो आता तुम्ही विचार करत असाल की बीजाशिवाय झाड कसं उगवलं तर मित्रांनो ही सृष्टी दोन प्रकारची सृष्टी आहे एक आहे मैथून सृष्टी आणि दुसरी अमैथून सृष्टी अमैथून सृष्टी असते ती आशीर्वादाने होत असते अमैथुनानेच म्हणजेच आशीर्वादानेच संतान प्राप्ती होत असते आणि मैथून सृष्टीमध्ये पतीपत्नीमध्ये संबंध येऊन संतान प्राप्त होत असतो महाभारतामध्ये जे पांडव धृतराष्ट्र आणि विदूर झाले होते ते सुद्धा अमैथून सृष्टी द्वारा झाले होते तर मित्रांनो अशा प्रकारे अमैथून सृष्टी आणि मेथून सृष्टी हे दोन प्रकार असतात आशीर्वादातून जी संतान प्राप्ती होते त्याला अमैथून सृष्टी असे म्हणतात तर मित्रांनो अशा प्रकारे त्या ऋषीच्या आशीर्वादाने सटवाई आईच्या मुलीला एका पुत्राची प्राप्ती झाली होती व ती विचार करत होती की मी या पुत्राला ठेवणार नाही मी याला मारून टाकेल मित्रांनो तिने तिच्या मुलाला एका कपड्यामध्ये गुंडाळलं आणि त्याला मारण्यासाठी ती तिथून बाहेर निघाली चालत चालत ती एका गावात पोहोचली जिथे एका कुंभाराचं घर होतं आणि त्या घराच्या बाहेर त्या कुंभाराचा आवा होता मित्रांनो आवा त्याला म्हणतात ज्यामध्ये कुंभार त्याची भांडी शिजवत असतो म्हणजे एक प्रकारे आवा म्हणजे एक भट्टीत असते त्या आवामध्ये भांडी ठेवलेली होती आणि सकाळी त्या आवाला आग लावण्याची पूर्णपणे तयारी झालेली होती सटवाई आईच्या मुलीने विचार केला की हा कुंभाराचा घर आहे आणि हा सकाळी या आवाला आग लावेल तर मित्रांनो त्या सटवाई आईच्या मुलीने तिच्या मुलाला त्या कुंभाराच्या आवामध्ये ठेवलं आणि विचार केला की सकाळी जेव्हा कुंभार या आवाला लावेल तेव्हा त्या आगीमध्ये माझा हा मुलगा सुद्धा जळून खाक होईल व अशा प्रकारे सर्व कहाणी इथे संपून जाईल मग मी पण पाहते की माझा लग्न माझ्या पुत्रासोबत कसा होतो मी पण पाहतेच माझ्या आईचं बोलणं सत्य कसं होतंय हा विचार करून तिने त्या मुलाला त्या आवामध्ये ठेवलं आणि गुपचूप रात्रीच ती तिच्या झोपडीमध्ये निघून गेली मित्रांनो दुसऱ्या दिवशी सकाळी तो कुंभार त्याच्या आवामध्ये आग लावण्यासाठी पत्नीला सोबत घेऊन येतो आणि जशी तो आग लावण्याची तयारी करतो तेव्हा त्या आवामध्ये असणारा मुलगा रडू लागतो कुंभार आणि कुंभारणीला समजलं की या आवामधून एका मुलाच्या रडण्याचा आवाज येत आहे तेव्हा त्यांना मोठा आश्चर्य वाटला त्यांनी आग लावण्यापूर्वी तो सर्व उघडला तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यामध्ये एक मुलगा आहे मित्रांनो तो कुंभार आणि कुंभारणीच्या घरामध्ये सुद्धा संतान नव्हती कुंभाराच्या पत्नीने त्या मुलाला तिच्या कुशीत उचललं आणि ती खूपच आनंदी झाली ती देवाचे आभार व्यक्त करू लागली ते म्हणू लागली प्रभु, हे प्रभू तुमचे खूप आभार आहेत तुमच्या कृपेने आज आम्हाला एक मुलगा मिळाला आहे स्वतःचा पुत्र समजून कुंभार आणि कुंभारीन त्या पुत्राला पाळू लागले हळूहळू तो मुलगा मोठा होत चालला होता आणि तो मुलगा तेथील राजाच्या मुलासोबत खेळू लागला त्या मुलाची आणि राजाच्या मुलाची घट मैत्री झाली हळूहळू तो कुंभाराचा मुलगा तरुण झाला राजाने पाहिलं की कुंभाराचा हा मुलगा माझ्या मुलाचा खूपच चांगला मित्र आहे तेव्हा हे पाहून राजा खूपच प्रसन्न झाला व राजाने त्या कुंभाराच्या मुलाला त्याच्याजवळ नोकरी दिली राजाने कुंभाराच्या मुलाला घोडे पाळण्याची नोकरी दिली मित्रांनो आता तो कुंभाराचा मुलगा घोड्यांच्या तबेल्यात जायचा आणि घोड्यांची सेवा करायचा त्यांना चरण्यासाठी जंगलात घेऊन जायचा हेच त्याचं काम होतं हळूहळू तो मुलगा पूर्णपणे युवक बनला होता तो मुलगा खूपच सुंदर होता एके दिवशी तो मुलगा तबेल्यातून एक घोडा जंगलामध्ये घेऊन गेला आणि तो तिथेच पोहोचला जिथे त्या सटवाई आईची मुलगी झोपडी बनवून त्या जंगलामध्ये राहत होती तिथे जाऊन जेव्हा तो गोडा गवत खात होता व त्याच्यासोबत त्या कुंभाराचा मुलगा होता तेव्हा ती सटवाई आईची मुलगी झोपडीतून बाहेर आली जेव्हा सटवाई आईच्या मुलीने त्या कुंभाराच्या मुलाला पाहिलं तेव्हा त्याचं सौंदर्य पाहून ती मोहित झाली ती विचार करू लागली की हा मुलगा खूपच सुंदर आहे आणि जर मी लग्न करेल तर फक्त याच्यासोबतच करेन मित्रांनो तो कुंभाराचा मुलगा त्याच ठिकाणी पुढचे दोन तीन दिवस घोड्याला चरण्यासाठी नेत असे एके दिवशी सटवाई आईची मुलगी त्या मुलाजवळ गेली आणि त्याला तिची सर्व हकीकत सांगितली आणि विचारलं तू कुठे राहतोस तेव्हा त्या मुलाने सांगितलं मी एक कुंभाराचा मुलगा आहे आणि मी राजाजवळ नोकरी करतो घोडे चरवणे हे माझं काम आहे परंतु तू हे सर्व का विचारत आहेस तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे मी तुला जेव्हापासून पाहिलं तेव्हापासून मी तुझ्याकडे मोहित झाले आहे आता मी तुझ्या वाचून राहू शकत नाही मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे तेव्हा तो कुंभाराचा मुलगा म्हणाला जर माझे आई वडील या गोष्टीला राजी झाले तर मी तुझ्यासोबत नक्कीच विवाह करेन तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली ठीक आहे तू तुझ्या घरी जा आणि तुझ्या आई वडिलांना माझ्याबद्दल सांग मित्रांनो त्यानंतर तो मुलगा संध्याकाळी जेव्हा घरी जातो तेव्हा आई वडिलांना सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो जंगलामध्ये एक मुलगी राहते आणि ती माझ्यासोबत विवाह करू इच्छित आहे ती माझ्याशिवाय जगू शकत नाही मी काय करू मित्रांनो जेव्हा कुंभाराने मुलाचे हे बोलणं ऐकलं तेव्हा तो कुंभार राजाजवळ पोहोचला आणि राजाला सर्व हकीकत सांगितली कुंभाराने सांगितलं की जंगलामध्ये एक मुलगी राहत आहे व ती माझ्या मुलासोबत विवाह करू इच्छित आहे तेव्हा राजा म्हणाला ठीक आहे आपण जंगलात जाऊया आणि त्या मुलीला पाहूया की मुलगी किती सुंदर आहे राजा आणि कुंभार त्या जंगलामध्ये पोहोचले जिथे ती आईची मुलगी राहत होती आईची मुलगी झोपडीच्या बाहेर बसलेली होती राजाने जाऊन त्या मुलीला विचारलं तू या कुंभाराच्या मुलासोबत लग्न करू इच्छित आहेस का तेव्हा ती मुलगी म्हणाली हो त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही मित्रांनो इतकं ऐकल्यानंतर राजा म्हणाला ठीक <दिणीधातिया> आहे जर तू या कुंभाराच्या मुलाशिवाय जगू शकत नाहीस मग मी तुझा आणि या कुंभाराच्या मुलाचा विवाह करून देतो मित्रांनो त्यानंतर राजा आणि कुंभार घरी परत येतात त्यानंतर विवाहाची पूर्ण तयारी होते व त्यानंतर राजा त्या सटवाई आईच्या मुलीचे लग्न त्या कुंभाराच्या मुलासोबत लावून देतो मित्रांनो अशा प्रकारे त्या सटवाई आईच्या मुलीचं लग्न तिच्याच पुत्रासोबत होतं आणि ती सटवाई आईची मुलगी तिच्या सासरी म्हणजेच त्या कुंभाराच्या घरी पोहोचते रात्री जेव्हा कुंभाराचा मुलगा त्याच्या पत्नीजवळ पोहोचतो तेव्हा त्या ते सटवाई आईच्या मुलीने त्या कुंभाराच्या मुलाला त्याच्याबद्दल आणखी विचारलं अनेक पद्धतीने त्याला विचारण्याचा प्रयत्न केला की त्याचं वय किती आहे तेव्हा तो मुलगा म्हणाला माझं वय मला माहीत नाही परंतु माझं वय माझ्या आईला नक्कीच माहीत असेल मित्रांनो सटवाई आईच्या मुलीने हे त्या कुंभाराच्या मुलाला का विचारलं कारण जेव्हा तो कुंभाराचा मुलगा त्या सटवाई आईच्या मुलीच्या जवळ गेला तेव्हा तिला जरा विचित्र वाटलं आणि म्हणूनच तिने त्याला असे विचारलं त्यानंतर सटवाई आईच्या मुलीने तिच्या सासूबाईला बोलावलं हे आई मला ह्यांचं वय जाणून घ्यायचं आहे तेव्हा त्या कुंभारणीने सांगितलं हे बघ सुनबाई मला तर ह्याचे वय किती आहे हे माहीत नाही कारण हा माझा पुत्र नाही तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली हा तुमचा मुलगा नाही तेव्हा कुंभारीन म्हणाली हो पोरी हा माझा मुलगा नाही तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली मग हा कोणाचा मुलगा आहे तेव्हा ती कुंभारीन म्हणाली सुनबाई काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे आमच्या घराबाहेर जो आवा आहे त्यामध्ये माहीत नाही कोणी एक मुलगा कपड्यामध्ये बांधून त्यामध्ये ठेवून गेला होता मी आवाला जेव्हा आगलावण्यासाठी गेले तेव्हा त्यामधून मुलाच्या रडण्याचा आवाज आला आणि हा तोच मुलगा आहे जो आता तुझ्या समोर आहे मला माहीत नाही की ती कुठली आई होती जी तिच्या स्वतःच्या मुलाला मारण्यासाठी सोडून गेली होती सासूबाईंचं हे बोलणं ऐकून ती सटवाई आईची मुलगी आता घाबरली होती ती सासूबाईंना म्हणाली तुम्ही मला तो कपडा दाखवू शकाल का ज्यामध्ये त्या मुलाला गुंडाळून त्या आवामध्ये ठेवलं होतं मित्रांनो तेव्हा ती कुंभारीन तोच कपा घेऊन आली ज्यामध्ये तिला तो मुलगा मिळाला होता आणि जसं तिने तो सुनबाई समोर कपडा ठेवला आणि जेव्हा सुनबाईने तो कपडा पाहिला तेव्हा तिच्या पायाखालील जमीन सरकली ती विचार करू लागली हे काय झालं ती खूप वाईट पद्धतीने घाबरू लागली आणि थथरू लागली मित्रांनो सटवाई आईच्या मुलीला हे समजलं होतं की हा माझाच मुलगा आहे व आता तिला स्वतःचीच लाज वाटू लागली होती ती ताबडतोब तिथून उठते व धावत धावत त्या कुंभाराचा जो आवाज अळत होता त्यामध्ये जाऊन उडी मारते व अशा प्रकारे ती तिचे प्राण संपवते तर मित्रांनो देवाची कृपा अशी असते की जिथे अनर्थ होणार असतो जिथे पाप घडणार असतो तिथे देव कोणत्या ना कोणत्या रूपाने पोहोचतो आणि तो अनर्थ तो पाप घडण्यापासून थांबवतो जर देवाने हे सर्व थांबवलं नसतं जर ती रात्र पार पडली असती तर खूप मोठा अनर्थ घडला असता आणि म्हणूनच देवाने हा मोठा पाप होण्यापासून थांबवलं तर मित्रांनो हीच होती ती आई म्हणजेच सटवाई आईची मुलगी जिने तिच्याच पुत्रासोबत विवाह केला होता असे म्हणतात की सटवाई आई एखाद्याच्या नशिबामध्ये जे काही लिहिते ते कोणीही बदलू शकत नाही खूप प्रयत्न केले त्या सटवाई आईच्या मुलीने तिचं नशीब बदलण्याचं पुत्रासोबत विवाह न होण्याचं परंतु सटवाई आईने जे काही लिहिलं होतं ते ती बदलू शकली नाही आणि शेवटी तेच घडलं जे सटवाई आईने लिहिलं होतं तर मित्रांनो कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्री राम, जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी